तर नमस्कार शेतकरी मंडळी, मी शुभम आणि स्वागत करतो शुभम ऍग्रो या आपल्या चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आपल्या एका शिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये, जिथे आज आपण शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहे. आणि खूप छोटा असा प्लॉट आहे, 6 गुंठ्यांचा फक्त प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये कसं उत्पादन निघलं, किती उत्पादन निघलं, 2.5 लाख रुपये उत्पादन निघलं या प्लॉटमध्ये, कशा पद्धतीनं हा प्लॉट आहे आणि यावेळेस किती पैसे होतील हे आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर चला पुढे आपण शेतकऱ्यांशी चर्चाही करणार आहोत. त्याच्या अगोदर व्हिडिओला तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि चला व्हिडिओ सुरू करूया. तर नमस्कार शेतकरी मंडळी, मी शुभम आणि स्वागत करतो शुभम ऍग्रो या आपल्या चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आपल्या एका शिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये, जिथे आपण आज शेतकऱ्यांशी थोडीशी चर्चा करणार आहोत आणि आपलं शेड्यूल दिल्यापासून रिझल्ट वगैरे कसा आलाय ते थोडंसं शेतकऱ्यांना आपण विचारणार आहोत. एक छोटासा प्लॉट आहे, एक 6-7 गुंठ्याचा. तर विचारूया शेतकऱ्यांशी, बोलूया नाव वगैरे, गाव, आणि या व्हिडिओमधून तुम्हाला एक खूप चांगल्या पद्धतीची माहिती मिळून जाईल. आणि एक छोटासा डेमो प्लॉट सुद्धा तुम्हाला करायचा असेल तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकताय. हे आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटेल. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर नमस्कार, नाव काय तुमचं?
विजय ज्ञानदेव.
ओके, किती गुंठ्याचा प्लॉट आहे?
ही 6 गुंठ्याचा प्लॉट आहे.
6 गुंठ्याचा. किती वर्ष झाले करताय तुम्ही मिरची?
2 वर्ष झाले, दुसऱ्या वर्ष.
2 वर्ष झाले. गेल्या वर्षी पण एवढीच केली होती?
हो, एवढीच गेली.
एवढीच. याच्यामध्ये साधारण पैसे किती झाले तुम्हाला एक 6 गुंठ्यामध्ये?
गेल्या वर्षी 2.5 लाख गेलं, स्वस्त 2.5 लाख रुपये झालं. मार्केट गावलं नाही गेलं.
2.5 लाख रुपये झाले.
हां, 60 रुपये गावलं, 60चं 40, 35 पण आले, 30 वर 25 वर आलं पुन्हा.
मार्केट सापडलं ना?
पण झालं आवरेज आम्ही 800 किलो हायस्ट काढलाय.
हां, 800 किलो जास्त हायेस्ट माल निघाला 6 गुंठ्यामध्ये तोडा.
हा, हायस्ट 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 800 किलो, 6 गुंठे थोडा 800.
आणि टोटल माल किती निघाला एक टनाच्या ॲव्हरेज बघायचं झालं तर?
7.75 टनाच्या आसपास गेला बघा मला.
7.75 टन, म्हणजे एका 8 टन धरून चालू आहे आपण.
हां, 8 8 ओरिजिनल बोगी सोडून, बोगी सोडून, बोगी बिगी म्हणजे ओरिजिनल 8, 7.75 टन.
8 टन तुम्ही 6 गुंठ्यामध्ये काढलं. हां, ओरिजिनल चांगला माल 8 टन निघाला.
हां, 8 टन.
तसं जर साधारण बघायचं झालं तर मग एक 10 टनाचा क्रॉस केलाय तुम्ही ऑलरेडी, खराब माल वगैरे सगळं मिळून.
हो, जवळ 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 जवळ.
हां, तर तुम्हाला आपले शेड्यूल झाल्यापासून तुम्हाला काय प्लॉटमध्ये फरक काय दिसतोय का?
हो, सेटिंग बघा की कशी सेटिंग आहे भाई.
हां, सेटिंग भरपूर लागली.
हां, हे भाई सेटिंग झाली. तुम्ही ते डेमो दिला का मला, तेव्हापासून काही सेटिंग झाली पाहिजे.
हां हां, सेटिंग पूर्ण झाली.
कांडोकांड सेटिंग दोन दोन कळ्यान सेटिंग होऊन कळी एक्स्ट्रा शिल्लक आहे, शिल्लक आहे.
एक्स्ट्रा कळी शिल्लक आहे वरती सध्या, एक्स्ट्रा शिल्लक राहिली कळी.
हां, मी सेटिंग होऊन एक्स्ट्रा शिल्लक देतो, शिल्लक आहे. हां, दोन दोन फळ लागले झाले.
हां, आपलं शेड्यूल असं काही लय महाग वगैरे जाते का असं काय?
नाही नाही नाही, मापात आहे लिमिटमध्ये.
एकदम लिमिटमध्ये व्यवस्थित.
काय अडचण नाही. आता थोडा किती निघाल वाटते काय ह्या वेळेचा?
ह्यावर्षी 300 वंडल घेत आहे बारीने.
300 वंडल.
हां, वंडल वंडल.
जर आपल्या चॅनलवरती बरेच शेतकरी बघतात, जवळजवळ आपल्याला 3 लाख शेतकरी बघतात. तर तुम्हाला सांगायचं झालं तर तुम्ही एक 6 गुंठेच केले, एवढं क्षेत्र आहे. जर शेतकऱ्यांनी 1 एकर 1.5 एकर करत असतील तर एक प्रॉफिट घावल का भरपूर शेतकऱ्यांना?
गाव नाही राबदलं पाहिजे त्याला, तसं तसं हे केलं पाहिजे, खात मटेरियल तुझ्या शेड्यूल प्रमाणे गेलं पाहिजे, औषधं मारा वेळेला मारली पाहिजे ती.
हां हां, वेळेला औषध वगैरे मारले पाहिजे.
हां, हे महत्त्वाचं आहे. आता जी तुमचं तुम्ही औषध दिलं ना मला, त्या औषधाचा मला उद्या नाही त्यामुळे थोडा निघणार आहे.
हां
त्या टायमाला मी 500 ते 550 किलो माल निघणार आहे बघा तुम्ही.
हां, बरोबर आहे. 500 किलो माल निघाला आपलं शेड्यूल चालू झाल्यापासून.
हो, सहज सहज तुमचे शेड्यूल चालल्यापासून मोर ते सेटिंग तुमचं सेटिंग हो आता झालं आहे, आता एक झालेलं आहे.
हां हां, आपलं सेटिंग आत्ता झालेलं आहे. हां, ह्याच्या अगोदर सेटिंग कमी होतं एकदम.
हां, त्या टायमाला कमी होतं, कमी कमी होतं.
आता थ्रिप्स वगैरे काय आहे का प्लॉटमध्ये?
हा, अजिबात नाही. बघा की तुम्ही प्लॉट कसं आहे, थ्रिप्स अजिबात काय नाही.
एकदम थ्रिप्स नाही, काय नाही, काय नाही, प्लॉट एकदम ओके झाला.
शेड्यूल प्रमाणे तुम्ही दिलं तर शेड्यूल चाललंय, त्याप्रमाणे मारतोय आपण औषध.
हां, एकदम बेस्ट चाललेला आहे प्लॉट.
हां, तिसऱ्या दिवशी औषध मारतोय.
हां
प्रत्येक पाण्याला मटेरियल हे चालू आहे ते.
हां, प्रत्येक 3 दिवसाला मटेरियल आणि 3 दिवसाला फवारणी अशा हिशोबानं प्लॉट चालू आहे.
हो, मटेरियल खत फवारणी चालू आहे.
ह्याच्यामध्ये साधारण रेट सापडला तर ह्या वेळेस पण होतील म्हणायचे भरपूर पैसे बऱ्यापैकी.
हो हो, टार्गेट आहे 10 वलडायच्या वर्षी 10 टनाचं वल्ड वल्डायचं वल्डायचं का तर कमीत कमी 6 महिने बरोबर मी चालणार आहे ते.
10 टनाचा मला वळणायचं टार्गेट कमीत कमी. हां, 6 ते 7 महिने आपल्या प्लॉटमधली जी मिरची कमीत कमी आपण याला वर्षभर चालवाय टार्गेट ठेवून चालू.
हां, गेल्या वर्षीपेक्षा प्लॉट खाली आहे.
खाली. हां, गेल्या वर्षी वाढ जास्त झाली
ह्या पोझिशनला वर वाढ जात झाली. म्हणजे काय झालं, पानमाळाचं राहणे ह्याला खाद्य जास्त झालं.
खाद्याची.
ही पानमाळा आमचं मी पानमाळा ह्याला लय नत्र ह्या जास्त मिळत मिरचीला, त्यामुळे थांबानाच मिरची.
हां
आम्ही लय प्रश्न केलं, मिरची थांबाना.
हां, आता थांबले ह्यावेळेस.
हां, यावेळेस थांबली मिरची.
सेटिंग बिटिंग चांगली आहे, त्यामुळे माल जास्त निघाला आणि जास्त काळ मिरची चालणार, त्याच्यामुळे उत्पादन हां
हो हो, हा फुटवा बिटवा कांड आकुडे आणि चांगलं आहे पोझिशन, म्हणजे यावर्षी बरं आहे.
चांगला आहे. म्हणजे ह्यावेळेस चांगला क्रॉस होतोय.
तुम्ही दिल्यामुळे हे भारी झालं ना. शेड्यूल प्रमाणे गेलं तर कुठली गोष्ट घडते, नाहीतर शेड्यूल नाही केलं तर ही सक्सेस होत नाही.
हां, सक्सेस होत नाही.
होणार की सक्सेस, पण मग जिथं 500 किलो निघायचा तिथं 200-250 समाधान करायचं, ते खर्च वाढतोय.
हां हां, खर्च वाढतोय. कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन हे आपल्या शेड्यूलनुसार निघतंय.
हां, जास्त. हां, अहो 30 रुपये एक होत्या, 25 रुपये एक होते तरी मला परवडते.
हां,
आता 500 चाललं तर तुम्हाला तो पैसे व्हायला काय जोड लागते त्याला.
नाही बरोबर आहे. हां
हां, 8व्या 9व्या दिवस थोडा करतोय आपण.
हां, तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघितलं आजच्या शेतकऱ्यांशी आपण बोललो थोडंसं, त्यांनी सांगितलं की कशा पद्धतीनं शेड्यूल चालू झाल्यापासून त्यांचा गेल्या वर्षी एक प्लॉट होता, परंतु प्लॉटची हाईट जास्त झाली आणि माल थोडासा कमी निघाला होता. यावेळेस 10 टन क्रॉस करायचा आहे, 6 गुंठ्यामध्ये 10 टन क्रॉस करायच्या गोष्टी चालू आहे तिथं मित्रांनो, आणि हे 100% सक्सेस करणार आहे आपण. पुढचे व्हिडिओ तसेच पुढे 1-2 महिन्यानंतर सुद्धा या प्लॉटमधला रिटर्न व्हिडिओ आपण टाकणार आहे. ॲव्हरेज किती निघलं, उत्पादन चालू वगैरे किती निघलं आणि किती दिवस प्लॉट चालला हेही आपण बघणार आहे. तर चला मी तुम्हाला प्लॉटमध्ये राहिलेली सेटिंग वगैरे दाखवतो. आपलं शेड्यूल हवं असेल तर तुम्ही आपल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करू शकताय, तसेच व्हॉट्सअप करू शकताय, शेड्यूल तुम्हाला भेटून जाईल. तर चला तुम्हाला मी आजचा हा प्लॉट असा कसा आहे फिरवून दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, हा एक अशा पद्धतीचा 6 गुंठ्यांचा प्लॉट आहे फक्त. याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं ॲव्हरेज <clears throat> निघतंय हे शेतकऱ्यांनी आपल्याला सांगितलं. आपलं शेड्यूल चालू झाल्यापासून प्लॉट कशा पद्धतीनं आहे हेही त्यांनी सांगितलं. तर याच्यामधली सेटिंग वगैरे दाखवायची झाली तर खूप चांगल्या पद्धतीची सेटिंग आहे याच्यामध्ये. हे बघू शकताय तुम्ही सेटिंग झालेला माल, आणि इथे बघू शकताय तुम्ही नवीन सेटिंग कशा पद्धतीने या प्लॉटमध्ये सध्या सेट होत आहे. आणि पूर्णपणे प्रत्येक झाडांमध्ये खूपच चांगल्या पद्धतीची सेटिंग इथे आलेली आहे.
हे बघू शकताय, झाडामध्ये कुठेही जागा शिल्लक राहिलेली नाही, एवढा चांगल्या पद्धतीचा माल या झाडामध्ये सेटिंग झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शेड्यूलसाठी तुम्हाला आपल्या नंबरवरती संपर्क करू शकता, शेड्यूल भेटून जाईल. आणि कशा पद्धतीनं माल आहे हे कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. हे बघू शकता मिरच्या किती लागलेल्या आहेत या प्लॉटमध्ये. आणि हे बघू शकता या झाडाला सुद्धा मिरची तुम्ही बघू शकताय. प्रत्येक झाडाला इथे पूर्ण प्लॉटमध्ये जेवढी झाडं आहेत तेवढ्यामध्ये खूपच चांगल्या पद्धतीची सेटिंग झालेली आहे.